संघर्ष योद्धा मनोजदादा jarange patil यांच्या बेळगाव दौऱ्याअंतर्गत आता मनोजदादांचं सोलापूर या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि मोठ्या संख्येनं सोलापूरकर Maratha बांधव या त्यांच्या स्वागतासाठी जय्यत तयारीने या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहू शकतात. सर्व अखंड Maratha समाज, महाराष्ट्र राज्यातील Maratha समाज आणि सकल Maratha समाज सोलापूर या ठिकाणी मोठ्या संख्येनं मनोजदादांच्या आगमनासाठी सोलापूरकर जय्यत तयारीनिशी या ठिकाणी आलेले आहेत आणि सर्व समाज बांधवांच्या वतीने मनोजदादांचं जंगी असं स्वागत होत आहे. सन्माननीय मनोजदादा jarange patil यांच्या महाराष्ट्र दौऱ्यातील उद्या बेळगाव या ठिकाणी संवाद दौरा आहे. आज आम्ही त्यांचा संपूर्ण ताफा सोलापूरहून बेळगावकडे आज जात आहोत, इचलकरंजीकडे जात आहोत. सोलापूरमध्ये मोठ्या संख्येने समाज बांधव त्यांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी सोलापूरकरांनी केलेली आहे.